सगळ्यांना शुभेच्छा सगळी काही आपापली मनोगत व्यक्त करणार परंतु एवढा तुम्हाला सगळ्यांना झेलायचं हे सगळं पाहिजे मी एवढंच थोडंफार माझ्या कायद्याच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला एक थोडंसं रिक्वेस्ट करतो आज फार मोठं पाऊल उचललेलं आहे जगाच्या नकाशावर आपलं समर सोशल फाउंडेशन हे राहणारच आहे आणि सगळ्यात जास्त मोठं कार्य जगामध्ये कोणाचं होणार आहे ते समर सोशल फाउंडेशनचं होणार आहे आणि प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकाच्या माध्यमातून आणि प्रत्येकाच्या कार्यामधून काम करत असते परंतु हे कार्य करण्यासाठी फार मोठा जिगरा लागतोय तो आपल्या साधिक साहेबांच्या मध्ये आहे आणि हे महत्वाचं ज्यांनी आपल्याला जग दाखवलं त्या जगाला दाखवणाऱ्या आई बापाला निराधार करून सोडलं जातं आणि त्यांना आपण ह्या व्यासपीठावर आपण आपली माय लेकर ही सगळी जण आपण बावीस हजार लोक त्यांना आपण ह्या आश्रमामध्ये आणणार आहे तर त्यांचं किती पुण्य तुम्हाला लागणार आहे पैसा हा सेकंड भाग आहे परंतु ज्यावेळेला जे पुण्य तुम्ही करून जाणार आहे तो तुमच्यासाठी मोक्षाच दार उघड्या राहणार आहे आणि ते क्रेडिट गोस्ट ऑफ द समर सोशल फाउंडेशन वी फॅमिली एक थोडं जाता जाता मी तुम्हाला सांगेन की आपण ज्यावेळा एखाद्या लोकांचं कल्याण करायला जातो त्या पाठीमागं आपल्याला चांगली भावना असते परंतु त्या चांगल्या भावनेच्या पाठोपाठात काही काटेरी कुंपण पण असतात काही रिस्क पण असते काही समाजामध्ये वितुष्टक पण असतात काही तुम्हाला कायदा पण थोडासा काही अननेसेसरी अडकवण्याची शक्यता आहे तर बाळा म्हणजे मित्रांनो मी तुम्हाला हे सांगतो की ज्यावेळे आपण एक निराधार व्यक्तीला किंवा एका निराधार कुटुंबाला आपण आणण्याचं व्रत करतो चांगली भावना तुमच्याकडे परंतु समाज त्याला सहकार्य करेल असं नाहीये आणताना त्याची पूर्णता कुळी कुळी सगळी चेक करा आणताना त्याचं पूर्णतः स्वाध्याय चेक करा करा कि हीतले ला, काम कर ला कर चे त्याचा आणण्याचा उद्देश करा की जेणेकरून इथल्या संस्थेला चांगल्या पद्धतीने काम करायला लागू नये त्यांना कुठली कोर्ट कचेरी किंवा पोलिसांचा त्रास होऊ नये किंवा समाजाचा त्रास होऊ नये तुम्ही करायला जात आहे चांगलं काम परंतु त्याच्या पाठीमाग सगळ्यांचे चांगले हात असतील असं नाही आहे तर जेव्हा कोणाला काही गरज लागली माझा नंबर खाली आहे ज्यावेळेला एखाद्या कुटुंबाची चौकशी करता येतो कुठेही तुम्हाला जगामध्ये कुठली कागदपत्र असू दे त्यांचं सगळं बाकीचे ॲफिडेव्ह असू देत किंवा काही जर त्याच्यासाठी माहिती घ्यायची असेल तर मी तुमच्यासाठी ट्वेंटी फोर बाय सेव्हन अवेलेबल आहे आणि थँक्यू मला रेकम केलं साडी थँक्यू व्हेरी मच ऑल द बेस्ट